अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे चोवीस जुलै, वार बुधवार आणि उद्या आलेली आहे संकष्टी चतुर्थी. हिंदू धर्मामध्ये गणपतीला प्रथम पूजनीय मानलं जातं. गणपती पूजनासाठी चतुर्थी तिथी ही समर्पित आहे. प्रत्येक महिन्यामध्ये एक विनायक चतुर्थी आणि एक संकष्टी चतुर्थी येते. या दोन्ही चतुर्थींना गणपतीची विधियुक्त पूजा केली जाते. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकट चतुर्थी साजरी केली जाणार आहे आणि या चतुर्थीला खूप शुभ योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे, कारण ही चतुर्थी बुधवारी आलेली आहे. बुधवार हा साक्षात गणपती बाप्पांचा वार आहे आणि याच दिवशी चतुर्थी जी आहे ती आलेली आहे. यामुळे या बुधवारचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. गणपतीला एकदंत, गणराजा, विघ्नहर्ता अशा अनेक नावांनी पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करत असतात असं म्हटलं जातं. संकट चतुर्थीला बाप्पांची विधियुक्त पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखातून आपल्याला मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होते. जीवनामध्ये आनंद कायम राहते. गणपती बाप्पांच्या कृपेने सर्व प्रकारच्या अडचणीपासून आपल्याला मुक्ती मिळते आणि त्यामुळेच व्रताला खूप महत्त्व हे दिलं जातं. हे व्रत केल्याने आपल्या जीवनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. परंतु आई वडिलांनी हे व्रत केलं तर त्यांचे फायदे आपल्या मुलाबाळांना सुद्धा होत असतात. हे व्रत मुलांसाठी सुद्धा केलं जातं. तसेच या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये काही सांगितलेले प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचं सुद्धा आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सकाळी आपल्याला घरामध्ये एका झाडाचं पान आणायचं आहे. त्या पानाचे आपल्याला काय करायचं आहे ते सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये असे काही झाडं आहेत, त्या झाडांना खूप अधिक पटीने महत्त्व हे दिलं जातं. शास्त्रामध्ये आणि विज्ञानामध्ये सुद्धा याला खूप महत्त्व दिलं जातं. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. आंघोळ वगैरे तुमची झाल्याच्या नंतर तुम्हाला देवपूजा करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जास्वंदाचं एक पान घरी आणायचं आहे. जास्वंदाच्या झाडाचं तुम्हाला एक पान तोडून आणायचं आहे. घरी आणल्याच्या नंतर त्याला स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, असेल तर पाण्यामध्ये टाकून मग गंगाजल आणि पाणी मिक्स करून ह्या पानाला धुवायचं आहे. तुम्हाला गणपती बाप्पाची विधियुक्त पूजा करायची आहे. त्यांना पंचामृताने तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे पान स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावरती तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. हे पान ठेवायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस तुम्हाला अक्षदा घ्यायच्या आहेत. त्या अक्षदावरती तुम्हाला थोडंसं हळद कुंकू टाकून हे अक्षदा तुम्हाला लाल करायचे आहेत आणि एक अक्षदा तुम्हाला उचलायची आहे आणि त्या पानावरती ठेवायची आहे. ओम गणगणपते नमो नमः असं म्हणायचं आहे. एक अक्षदा तुम्हाला त्या पानावरती अर्पण करायचं आहे. हे पान तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचे आहे. जी प्लेट तुम्ही घेतलेली आहे ना ती गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आहे आणि जी जी पानाची जी दांडी आहे ती गणपती बाप्पांकडे करायची आहे. तुम्हाला ह्याचं लक्षात ठेवा तुम्ही. दुसरं तुम्ही तांदळाचं एक अक्षदा उचलायचं आहे, ते परत तिथं त्या पानावरती ठेवायचं आहे. ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्याकडे एकवीस तांदूळ आहेत म्हणून तुम्हाला एकवीस वेळेस हा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एकवीस दुर्वा गणपती बाप्पांच्या अर्पण करायच्या आहेत. हातावर किंवा डोक्यावरती ठेवायच्या आहेत, चरणाजवळ ठेवायच्या नाहीत तुम्हाला हे अक्षदा. आणि हळद कुंकू त्या पानांना तुम्हाला पानावरती तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि तुमची इच्छा लिहायची आहे. त्या पानावरती एका काडीने लिहायची आहे तुम्हाला कुंकू मिक्स करून तुमची इच्छा लिहायची आहे. दिवसभर ते पान तुम्हाला तिथंच राहू द्यायचं आहे आणि सायंकाळी ते पान उचलायचं आहे. त्या अक्षदा त्या दुर्वा तुम्हाला पानामध्ये लाल दोऱ्याने बांधायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. त्या एकवीस दुर्वा ते पान आणि ते अक्षदा जे तुम्ही बांधलेले आहे दोऱ्यानं ते गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन तुमची इच्छा व्यक्त करून तुम्हाला गणपती बाप्पांसमोर हे अर्पण करून घरी निघून यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला छोटासा उपाय करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बघा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. त्यामुळे तुम्हाला अत्यंत सोपा हा उपाय आहे पण खूप प्रभावीदायी उपाय आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ.